देशात G S T next generation reform लागू झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना संबोधून एक पत्र लिहिलंय. पत्रात मोदींनी नवरात्रीच्या शुभेच्छा देत ही नवरात्री विशेष असल्याचं म्हटलंय. जीएसटी बचत महोत्सवामुळं स्वदेशीचा मंत्र आणखी बळकट होणार असल्याचं सांगत त्यांनी देशभरातील दुकानदार आणि व्यावसायिकांना स्वदेशी वस्तू खरेदी आणि विक्री करण्याचंही आवाहन केलं आहे. जीएसटीच्या नवीन सुधारणा आजपासून लागू झाल्या आहेत. नवीन दरांमुळे दैनंदिन गरजांसह विविध वस्तूंच्या किमती कमी झाल्या आहेत, ज्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. पंतप्रधान मोदींनी या कपातींचं वर्णन बचत उत्सव असं केलं आहे. देशवासियांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी मन की बात सांगितली आहे. नवीन सुधारणांतर्गत जीएसटीमध्ये आता फक्त दोन मुख्य स्लॅब असणार आहेत. अन्न, औषधं, साबण आणि टूथपेस्ट यासारख्या आवश्यक दैनंदिन वस्तू एकतर करमुक्त असतील किंवा पाच टक्के कर स्लॅबमध्ये येतील. याचा थेट फायदा लाखो ग्राहकांना होणार आहे. या सुधारणांमुळे घर बांधणे, कार खरेदी करणे आणि पर्यटनाला जाणं अधिक परवडणारं होणार आहे. ही व्यवस्था शेतकरी, महिला, तरुण, गरीब, मध्यमवर्गीय, व्यापारी आणि लघु उद्योगांसाठी देखील फायदेशीर ठरणार आहे. मोदींनी दुकानदार, व्यापारी, कामगार आणि उत्पादकांना पाठिंबा देण्याचं आणि अधिकाधिक स्वदेशी वस्तू विक्री करण्याचं आवाहन केलं आहे. सरकारच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे गेल्या काही वर्षात पंचवीस कोटी लोक गरिबीतून बाहेर पडले आहेत, ज्यामुळे मध्यम वर्ग बळकट झाला आहे. नवीन जीएसटी सुधारणांमुळे कर सवलत मिळणार आहे आणि दरवर्षी अंदाजे अडीच लाख कोटी रुपयांची बचत होणार आहे. आपल्या पत्राचा समारोप करताना मोदींनी नागरिकांना त्यांच्या जीवनात स्वदेशी उत्पादनांना प्राधान्य देण्याचं आणि आत्मनिर्भर भारत मोहिमेला गती देण्याचं आवाहन केलं आहे. त्यांनी नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत आणि देशाच्या सुख, समृद्धी आणि शांतीसाठी देखील प्रार्थना केली आहे.